जो हिंदू हित की बात करेगा.
हा एकनाथ शिंदे या जनतेच्या सेवेसाठी अखंड काम करणारा कार्यकर्ता आहे. त्याला मला जीवाची माझी पर्वा नाही.
असा धडाडीचा माणूस आपल्या महाराष्ट्राला हवाय आणि शिंदे राज्य येऊन द्या.
हा गदर आहे, गदर. गदर म्हणजे क्रांती, गदर म्हणजे उठाव. ही काय तुमची प्रायव्हेट लिमिटेड कंपनी नाहीये. ही सगळ्या घामातून कष्टातून हे सगळे नेते व्यासपीठावर बसले आणि लाखो लोक इथे समोर बसले, त्यांच्या घामातून शिवसेना उभी राहिली आहे. अथांग जनसागर इथं उसळलाय. गद्दार गद्दार टाव फोडण्यापेक्षा तुम्ही आत्मपरीक्षण करा. लाज तर तुम्हाला वाटायला पाहिजे होती. सत्तेसाठी तुम्ही हिंदुत्वाला तिलांजली दिली. आम्ही गद्दार नाही, तुम्ही गद्दार आहात. वेडे लोकच इतिहास घडवत असतात. मला म्हणाले कटप्पा. कटप्पा स्वाभिमानी होता, तुमच्यासारखा दुटप्पी राजकारणी नव्हता. काय म्हणाले? मी मुख्यमंत्री, मुलगा म्हणजे श्रीकांत आणि खासदार, नातू नगरसेवक म्हणून आता पदासाठी डोळा लावून बसलाय. अरे एवढा बच्चू दीड वर्षाचा आहे तो रुद्रांश. अरे त्याचा जन्म झाल्यानंतर तुमचं अधपतन सुरू झालं. कोणावर टीका करताय? त्या दीड वर्षाच्या बाळावर? या एकनाथ शिंदेवर शंभर पेक्षा जास्तीच्या केसेस आहे. चोऱ्या मारायचा नाही, आंदोलनाच्या प्रत्येक केस मध्ये एक नंबर आरोपी हा एकनाथ शिंदेच होता. कोतळा जाऊ दे, तुम्ही कोणाला एक चापट तरी मारले का? विकासाचं महाराष्ट्र मॉडेल तुम्हाला दिसेल. सुख, शांती, समृद्धी, सुरक्षा, सन्मान, सर्वदूर कल्याण, माझा महाराष्ट्र महा. ही फक्त आणि फक्त बाळासाहेबांच्या विचारांची शिवसेना.